आमदार निलेश राणे यांनी इशारा दिल्यानंतर मालवण नगर परिषद आणि मालवण पोलीस प्रशासनाने त्या परप्रांतीय भंगार व्यावसायिकाचे भंगार उद्ध्वस्त केले. जेसीबीच्या सहाय्याने घराचीही तोडफोड करण्यात आली. काल भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या वेळी भारत देशाच्या विरोधी घोषणा दिल्या होत्या. मालवण येथील नागरिकांना सहन न झाल्याने त्याला जाब विचारला आणि मालवण शहरातून हाकलून देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. याबाबत आमदार निलेश राणे यांना समजताच त्यांनी ताबडतोब पोलीस प्रशासनाला आणि नगर परिषदेला इशारा दिला होता. आज कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने ही कारवाई केली. यावेळी उपस्थित नागरिकांनी भारत माता की जय च्या घोषणा देत सर्वांचेच आभार मानले.
भारत माता की जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
हर हर
महादेव! जय श्रीराम!
भारत माता की
जय!
पुढे पुढे.
बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
भारत माता की जय शिवाजी!
जय! जय भवानी!
Kishor Jaitapkar, sindhureporterlive, Malvan.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.